से इस कैंडल को ब्लो आउट करना है, बट बलून के साथ, और बलून टाइट रहेगा, ठीक है, और बलून फूटना नहीं चाहिए. ये पॉसिबल है? यस किसको लगता है और नहीं किसको लगता है? ये पॉसिबल नहीं है यार, आप क्या लेकर आए? जो हाथ ऊपर कर रहे हैं, क्या नहीं पॉसिबल है? नहीं पॉसिबल है तो हम
दुबईहून आलेल्या जीविका व जैनम या भाऊ बहिणीने राबविला मनमाड येथील चात्रे हायस्कूलमध्ये अनोखा उपक्रम. मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी येथील उद्योजक कांतीलाल जैन यांचे सुपुत्र श्री धीरज जैन काही दिवसांपूर्वी दुबई येथे नोकरीनिमित्त वास्तव्यास गेले व ते तेथे स्थायिक झाले. कालांतराने त्यांना एक मुलगा व एक मुलगी जन्मास आली. मुलीचे नाव जीविका व मुलाचे नाव जैनम. दुबईमध्ये असूनही या दोन्ही मुलांना आपल्या देशाविषयी खूप प्रेम, देशाविषयी आदर असल्याकारणाने ते काही दिवसांपूर्वी भारतात आले. प्रत्यक्ष शहरात प्रत्येक शाळेत जाऊन विज्ञान प्रदर्शनी दाखविण्यास त्यांनी सुरुवात केली. आज मनमाड येथील अशाच एका शाळेत त्यांनी एक प्रदर्शन भरविले. त्या शाळेचे नाव म्हणजे मनमाड येथील चात्रे हायस्कूल. अगदी सहजरित्या विज्ञान किती सोपं असतं हे त्यांनी येथील विद्यार्थ्यांना अगदी सहजरित्या समजावून सांगितले व विज्ञान प्रात्यक्षिक स्वतः त्यांनी करून दाखविले. सर्व विद्यार्थी व शिक्षकवृंद या कार्यक्रमात भारावून गेले. यावेळी शाळेच्या शिक्षिका सौ Poddar madam, सौ Pawar madam, Chavan madam, सौ ममता मॅडम व अनेक शिक्षक पालक या कार्यक्रमास हजर होते. बघूया या कार्यक्रमाचा सविस्तर वृत्तांत. S9 TV न्यूजसाठी मुख्य संपादक कैलाश शिंदे.
नमस्कार मित्रांनो, आपण S9 टीव्हीच्या माध्यमातून मनमाड या शहरात आलो आहोत आणि मनमाड या शहरामध्ये एका शाळेमध्ये पोहोचलो आहोत आणि ह्या चिमुकल्या मुलांची जे काही एक्सपिरियन्स होते हे आपण त्यांच्याकडनं ऐकून घेणार आहोत. ऍक्च्युली दोन चिमुरडी मुलं दुबईवरनं येतात आणि एका शाळेमध्ये काहीतरी सांगतात आणि काहीतरी बरेचसे विद्यार्थी काहीतरी घेऊन जातात. आपण त्या मुलांकडनं ऐकूया त्यांची जी यशोगाथा आहे किंवा त्यांनी काय शिकलं ते. दीदी, तुझी शाळा काय ग?
Chhatre new English medium school.
जोरात बोल ना.
Chhatre new English medium school.
कितीला जातेस तू?
सातवी.
तर हे चिमुरडे मुलांनी आता जे काही तुला सांगितलं ते तुला तुला काय वाटतं त्याबद्दल?
खूप छान.
खूप छान. दीदी, काय वाटतं तुला?
खूप छान. ते एवढेच लहान असताना पण त्यांनी एवढं खूप छान एक्सपेरिमेंट केलं, त्याच्याबद्दल म्हणजे खूप हे.
बरं दीदी, तुला काय शिकायला मिळालं दीदी?
मला त्यांच्याकडनं खूप सारं छान छान शिकायला मिळालं आणि त्यांनी खूप भारी एक्सपेरिमेंट केला आणि मला त्यांची कला खूप आवडली. त्यांचं इतकं इतकं एक्सप्रेशन मला ते खूप आवडलं त्यांचं.
खूप छान झालं. दीदी, काय वाटतं तुला?
मला छान वाटलं.
खूप छान वाटलं. अरे वा, काहीतरी शिकून घेणार आहे का तुम्ही? इथून जाताना काहीतरी घेऊन जाणार आहे का तुम्ही?
मला असं वाटलं आपण पण मोठं होऊन त्यांच्यासारखं काहीतरी करायला पाहिजे, हीच माझी इच्छा.
ते दुबईला जाऊन तरी शिकून आले. आपण मनमाड सारख्या एका लहानशा शहरामध्ये हे सगळं करू शकतो का?
हो.
करू शकतो. दीदी, तुला काय वाटतं?
म्हणजे ते त्यांनी हिंदी शिकले ते इथे येण्यासाठी आणि आम्हाला एवढं सांगितलं त्यांच्या ह्याच्यासाठी मी त्यांना thank you म्हणते.
Thank you म्हणाल. अजून काही मुली आहेत. दीदू, काय वाटतं तुला?
खूप छान, त्यांनी एवढ्या लहान वयात एवढं मोठं कला त्यांनी अवगत केली, खूप छान.
अरे वा. दीदू, तुला काय वाटतं बाई?
मला त्यांच्याकडून त्यांनी ते कला केली, मला ते खूप आवडलं त्यांचं आणि एवढ्या लहानपणात त्यांनी एवढं भारी भारी कार्य केलं.
एक आदर्श व्यक्ती म्हणून, व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे ना. अगदी लहान वयामध्ये त्यांनी काहीतरी करून दाखवलंय. दीदी, काय वाटतं तुला?
अशाही काही गमती जमती असतात असं आम्हाला माहित नव्हतं, त्याबद्दल मी जीविका आणि जैनम यांचे खूप खूप आभार मानते.
दिदू, काय वाटतं तुला?
त्यांनी जे एक्सपेरिमेंट केले ते मला खूप आवडले.
बर बर. इथं काही शिक्षक वृंद आहे मित्र हो, आपण त्यांच्याकडनं पण त्यांची जाणून घेऊया की त्यांना काय वाटलं. सर नमस्कार. सर, आज जी चिमुरडी मुलं आपल्याकडे आले होते, अतिशय दुबईवरनं एवढ्या दूर काहीतरी सांगण्यासाठी आणि काहीतरी देण्यासाठी आले होते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वात चांगली त्यांची गोष्ट हीच वाटली की दुबईत असताना आपल्या भारताबद्दल प्रेम असणं ही खूप म्हणजे महत्वाची गोष्ट होती त्यांच्या ह्याच्यातली. आणि एवढे छान छान मुलं जे स्टेजवर वावरत होते, त्यांचं स्टेजवर वावरणं हे अगदी प्रोफेशनल असल्यासारखं ते अगदी जाणवत होतं त्यांचं.
खरी गोष्ट आहे.
आणि एवढं 7वी 8वीच्या मुलांचं एवढं प्रोफेशनल स्टेजवर वावरणं इतकं सहजासहजी मिळत नाही. आणि त्यांचा खरोखर अभ्यास त्यांचा हो आणि मुलांना पण त्याच्यापासून एक आदर्श पण मिळेल.
तुमच्या मुलांना पण त्याचा काहीतरी एक आदर्श मिळेल.
आणि त्यांनी जे एक्सपेरिमेंट केले त्याच्यापासून पण मुलांना काही फायदा नक्कीच होईल त्याचा.
नक्कीच होईल.
हो.
नक्कीच. सर, काय वाटतं तुम्हाला? इथं अगदी मालेगाव म्हणजे मी आत्ताच बोललो की नाशिक जिल्ह्यातून मालेगाव तालुका आणि मालेगाव तालुक्यातलं वडनेर खाकुर्डे असं एक गाव, आणि या छोट्याशा गावामधून एखादी मुलगा नोकरीला लागतो, दुबईला जातो, त्यांचे मुलं मनमाडला येऊन काहीतरी मार्गदर्शन करतात, काहीतरी शिकून जातात.
खरंच त्या दोघांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की टॅलेंट हे फक्त शहरी भागापुरतं मर्यादित नसतं. आपण बघतो की बऱ्याचदा मुंबई, पुणे अशाच ठिकाणी असे प्रोग्राम आपल्याला बघायला मिळतात. पण ग्रामीण भागात खरं आपलं टॅलेंट लपलेलं आहे आणि ते जैनम आणि जीविका यांनी आपल्याला दाखवून दिलं. आपण बघू शकत होतो की हॉलमध्ये जवळपास 800 विद्यार्थी होते आणि सर्व विद्यार्थी अतिशय शांतपणे हे प्रयोग बघत होते. त्यांच्यासाठी हा खूप नवीन अनुभव होता. प्रयोग पुस्तकामध्ये शिकणं आणि प्रत्यक्ष समोर बघणं आणि त्याच्यात पार्टिसिपेट करणं यामध्ये खूप फरक आहे. विज्ञान हा असा विषय जो प्रयोगातूनच आपल्याला शिकायला मिळतो आणि तेच जैनम आणि जीविका यांनी आपल्याला इथे दाखवून दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
नक्कीच त्या मुलांना काहीतरी प्रेरणा मिळेल सरांना असं सांगायचंय. सर, काय वाटतं तुम्हाला?
अतिशय सुंदर कार्यक्रम होता आणि विद्यार्थ्यांसमोर त्यांनी त्यांची जी कला सादर केली, त्यात त्यांची ते स्वतःमध्ये असलेली हिंमत आणि दाद देण्यासारखे. मी एकच म्हणजे या ठिकाणी की मूर्ती लहान आणि कीर्ती महान या शब्दामध्ये आपण त्यांचं वर्णन करू.
धन्यवाद सर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.